शिंदेंनी शिवसेना फोडली तेव्हा शिवसैनिक रडत होते आणि चाळीस गद्दार हसत होते. पण आज एकनाथ शिंदे एक एक जागा भेटावी आणि मुलाला उमेदवारी मिळावी म्हणून दिल्लीत जाऊन रडत आहे. शिंदेंची ही अवस्था पाहून सगळे शिवसैनिक हसत आहे. तर घडलं असं आहे की भाजपचे तेवीस खासदार आहे, ते चौतीस ते पस्तीस जागा लढवणार आहे. अजित पवारांकडे एक खासदार आहे, ते पाच जागा लढवणार आणि शिंदेंकडे तेरा खासदार आहे, ते आठ जागा लढवणार. इतकी वाईट अवस्था शिंदेंची झाली आहे. शिंदे गटाची सध्याची परिस्थिती अशी आहे की ना घरचा ना बाहेरचा कुत्र्यासारखी. जशी करणी तशीच भरणी हे तंतोतंत लागू होतं.
आज जी बातमी मी तुम्हाला दाखवणार आहे, सर्वात आधी मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहा. ह्या व्हिडिओमध्ये यांचा एप्रिल फुल कसा झाला बघा. ते काय म्हणतात, मोये मोये, सध्या ते मोये मोये ट्रेंडिंगवर आहे. यांचा कसा मोये मोये झालाय बघा. पुढची यादी सोडाच, जी यादी प्रसिद्ध झालीये, ज्या आठ खासदारांची जी यादी आधीच प्रसिद्ध झालीये त्या यादीमध्ये नेमकं काय चाललंय हे तुम्ही पहा. जवळपास दोन ते तीन खासदारांची नावं पुन्हा बदलली जाणार आहेत.
आपण जे आठ उमेदवार जाहीर केले, अशी चर्चा आहे की त्यातले काही उमेदवार ऐनवेळी बदलले जातील.
नाही, याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु जर एखाद्या ठिकाणी जर उमेदवार थोडा बहुत जर कमजोर वाटत असेल तर तो बदलण्याचा अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहे.
बदलणं शक्य आहे एखादी जागा?
शक्यता नाकारता येत नाही.
या व्हिडिओमध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलंय, दोन जागा, एक हिंगोलीची हेमंत पाटलाची आणि दुसरी हातकणंगलेची धैर्यशील मानेची. हेमंत पाटलाच्या जागेविषयी मी मागेही तुम्हाला सांगितलं की हेमंत पाटलाला जागा मिळणार नाही, पण आज पहा ना नेमकं काय चाललंय. यादीमध्ये नाव येऊन देखील हेमंत पाटलाला आज तो आनंदोत्सव साजरा करता येणार नाही. यांनी काय लॉजिक लावलं त्याच्या मागे, मी दोन्ही जागांचं विश्लेषण करणार आहे, हिंगोली आणि हातकणंगले. यांनी हिंगोलीच्या जागेवर काय लॉजिक लावलं, एका लोकसभेच्या अंतर्गत सहा विधानसभा येतात आणि या सहा विधानसभांमध्ये, हिंगोलीच्या सहा विधानसभांमध्ये तीन विधानसभांवर भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व आहे म्हणण्यापेक्षा त्यांचे तीन आमदार आहेत असं तुम्ही म्हणा. या तीन आमदारांचा या हिंगोलीच्या जागेवर हेमंत पाटलाला विरोध आहे. आणि आजच मला वाटतं भारतीय जनता पक्षाची हिंगोलीमध्ये एक बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ठराव पास केला की हेमंत पाटलाची उमेदवारी बदला, नाहीतर आम्ही सहकार्य करणार नाही. खुल्यामध्ये सांगतो, नाहीतर अपक्ष उभा करतो. आजच्याच त्यांची तो मी व्हिडिओ माझ्याकडे तो आहे नाही, तुम्ही बघा कुठल्याही न्यूज चॅनलवर तुम्हाला हिंगोलीची बातमी तुम्ही सर्च करा, तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. जर भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी हिंगोलीमध्ये अशा प्रकारचा ठराव घेत असतील, तीन आमदार विरोधात असतील, हेमंत पाटील, तुम्ही काही शिवसेनेमध्ये नाही आहात, ओरिजिनल शिवसेनेमध्ये, जिथे चापकाचे फटकारे देऊन या भारतीय जनता पक्षाला कामाला लावता येतं बरं का. तुम्ही काही ओरिजिनल शिवसेनेमध्ये नाही आहात, त्यामुळे तुमची उमेदवारी या कमळीच्या जीवावर आहे, कमळीच्या जीवावर. आणि तुम्हाला कमळीमधून देखील लढता येणार नाही, कारण कमळीमधून लढण्यासाठी तिकडच्या भारतीय जनता पक्षांचा, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा एक मोठा विरोध आहे. पण जर हेच लॉजिक लावायचं झालं तर कल्याणच्या खासदारकीवर थोडंसं जाऊया ना आपण, ज्याचं नाव नाव देखील घोषित झालेलं नाही अजून, श्रीकांत शिंदेचं, माफ करा डॉक्टर श्रीकांत शिंदेचं उर्फ राजपुत्र. या राजपुत्राचं अजून नाव देखील डिक्लेअर झालं नाही, पण तरी देखील श्रीकांत शिंदेच्या बाबतीत देखील हाच लॉजिक लावा. सहा आमदार एका एका लोकसभेमध्ये सहा आमदार, श्रीकांत शिंदेच्या सहा जागा कुठल्या तुम्हाला सांगतो, त्यांच्या विधान त्यांच्या लोकसभा क्षेत्रातल्या येणाऱ्या सहा विधानसभा. एक आहे कळवा मुंब्रा, दुसरी जागा येते डोंबिवली, तिसरी जागा येते कल्याण ग्रामीण, चौथी जागा येते कल्याण पूर्व, पाचवी जागा येते अंबरनाथ आणि सहावी जागा येते उल्हासनगर. आता या सहा जागांपैकी तीन ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. डोंबिवलीचे रवींद्र चव्हाण, कल्याण पूर्वेचे गणपत गायकवाड, ज्यांच्याविषयी तुम्ही मागेच पाहिलं असाल ढिशक्याव ढिशक्याव केलं या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना, कोणतो महेश पाटील नावाचा, त्याला ढिशक्याव ढिशक्याव केलं. ते गणपत गायकवाड, रवींद्र चव्हाण ज्यांनी ठराव पास केला होता आम्ही एकनाथ शिंदेच्या मुलाच्या मुलाच्यासाठी काम करणार नाही, दोन झाले. अशा प्रकारे तिसरा एक उल्हासनगरचा आमदार आहे. आता तुम्ही मला सांगा, हे तीन आमदार इथे विरोधात आहेत, तुम्ही गणपत गायकवाड करून अपेक्षा ठेवू शकता का? हा शिंदे गटाचं काम करेल, एकनाथ शिंदेच्या सुपुत्राचं काम करेल, राजपुत्राचं काम करेल? कधीच नाही. रवींद्र चव्हाण जे स्वतः इच्छुक होते त्यांचं तिकीट कापलं जाईल कदाचित, त्यामुळे ते ह्याचं काम करतील, ते पाडण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील. आता राहिला प्रश्न एक, जी कल्याण ग्रामीणची जागा म्हणालो, मनसे राजू पाटील, राजू पाटील आणि श्रीकांत शिंदे विळ्या भोपळ्याचं नातं. त्याच्यानंतर जागा येते कळवा मुंब्रा, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी Congress शरद पवार साहेबांची, हे मदत करतील, विषय संपला. मग हाच लॉजिक लावायचा झाला तर श्रीकांत शिंदे यांची देखील जागा बदला. कदाचित जागा बदलायची नसेल, कमळातून उभं करायचं असेल, कारण श्रीकांत शिंदेचं नाव पहिल्या यादीत आलं नाही. मी मागाशीच तुम्हाला सांगितलं किंवा मागेही सांगितलं, श्रीकांत शिंदेचं नाव कमळाच्या यादीत येऊ शकतं. इतकी दयनीय अवस्था, स्वतःच्या मुलासाठी सेफ मतदारसंघ यांना महाराष्ट्रात सापडेना, हे बाकीच्या बारा खासदारांनी ज्यांच्या भरोश्यावर यांचे चेहरे पाहून या गटात उड्या मारल्या, त्यांचा खराच आज खऱ्या अर्थाने तो मोये मोये झालेला आहे. मोये मोये ऐकलायत ना तुम्ही ते भावना गवळी वाश, मैं मेरी झाशी नहीं दूंगी, मैं मेरी झाशी नहीं दूंगी. तुमची झाशी असायला तुम्ही का राणी लक्ष्मीबाई नाही आहात?
एका मिनिटाचा आदेश आणि ईडी सीबीआय घरात, कसल्या तुम्ही खासदारक्या लढवणार? एक मिनिटाचा आदेश. हे लक्षात घ्या, हे सोपं नाही. हे सारं जे काही चाललंय या खासदारांचा खऱ्या अर्थाने बळी गेलेला आहे. या खासदारांवर बारीक लक्ष आमदार ठेवून आहेत. आमदार पाहतायत खासदारांची जर ही अशी अवस्था झालेली असेल तर आमचं काय होणार? आमदारकीला खऱ्या अर्थाने फार मजा येणार आहे. खासदारक्या तर संपवल्या. बाळासाहेबांचा पक्ष, बाळासाहेबांचे विचार करत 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 स्वतःच्या मुलाची खासदारकी द्या हो साहेब, मुलगा रडतंय माझं, पोरग रडतंय माझं, तान्हं बाळ रडतंय, द्या हो द्या, तिकीट द्या, अशी घाणेरडी अवस्था. जाहीर केलेल्या यादीतून दोन नावं बदलायची वेळ जर तुमच्यावर येत असेल, दोन तीन नावं बदलायची वेळ येत असेल तर तुम्हाला काय म्हणावं? आज विचार करा, ज्या पक्षाचे तेवीस खासदार होते भारतीय जनता पक्षाचे, हा तेवीस खासदार असलेला पक्ष आजच्या घडीला चौतीस ते पस्तीस जागा लढवतोय. आतापर्यंतची ही बातमी आहे. ज्याच्याकडे एक खासदार होता, विचार करा, एक खासदार अजित पवार, तो पाच खासदार घोषित करतोय. म्हणजे तेवीस खासदार असलेला पक्ष चौतीस ते पस्तीस जागांवर जातोय, म्हणजे त्यांनी जवळपास अकरा जागा वाढीव घेतल्या. ज्याच्याकडे विद्यमान एकच खासदार, रायगडचे मला वाटतं तटकरे साहेब अजित पवारांकडे, त्यांनी चार जागा वाढीव घेतल्या, म्हणजे एका खासदारच्या जागेवर पाच खासदारक्या मागून घेतल्या. यांनी अकरा घेतल्या, यांनी पाच घेतल्या. यांच्याकडे तेरा होते आणि ह्यांना मिळणार आहेत आठ ते नऊ, म्हणजे जवळपास चार ते पाच खासदारांच्या जागेवर तुम्ही पाणी सोडणार आहात विद्यमान. बाकी तुम्ही किती लढवल्या होत्या या अगोदर, हा सगळा प्रश्न तर संपला. मग गटामध्ये किंवा ह्या सगळ्या महायुतीचं तुम्ही नाव दिलंय, गोंडस नाव दिलंय महायुती, याच्यामध्ये तुमचं स्थान कुणीकडे आहे हे जरा स्वतः ठरवा.
कितीही जागा बदला, माणसं बदला, पक्ष बदला, येणार तर ठाकरेच. अबकी बार मोदी मिंदे फडणवीस तडीपार. निलेश कुंजीर म्हणतात, ओरिजिनल शिवसेनेला विद्यमान खासदारांएवढ्या पण जागा नाहीत. सर्वे रिपोर्टची कारण सांगून bjpने शिंदेंचा गेम केला. कर्माचं फळ मिळतात हे खरं आहे, पण एवढ्या लवकर मिळणार हे माहीत नव्हतं. मिंदे साहेब मुख्यमंत्रीपद भोगतायत, बाकी सहकाऱ्यांचं काय? मिंदेंना काय फरक पडतोय? महेश साहेब म्हणतात, ह्यांच्या एकमेकात मारामारी झालेली बघायची लय इच्छा आहे माझी.